प्रभू राम आणि लक्ष्मण कुठे गेले? ते आपल्या शिबिरात नाहीत. हा रस्ता खाली पाताळाकडे जातोय. मला त्यांचा मागोवा घ्यावाच लागेल. ही जागा भयावह आहे, पण मी माघार घेणार नाही.
हे कोण आहे? हा पुरुषार्थाने भरलेला योद्धा या द्वारावर उभा आहे.
अरे द्वारपाला, मी रामदूत हनुमान. मला आत जायचे आहे. मार्ग मोकळा कर. मी इथे राजा अहिरवण यांच्या आज्ञेने रक्षण करत आहे. येथे प्रवेश फक्त माझ्या मृतदेहावरूनच शक्य आहे. तू माझा मार्ग अडवतोस, तर आता युद्धाला तयार हो. या वीराच्या ध्वजावर मकराचं चिन्ह का आहे? हे मोठे आश्चर्य आहे. हे द्वंद्व थांबाव. तू कोण आहेस? तुझा परिचय सांग. मी मकरध्वज आहे, पराक्रमी वानर वीर हनुमान यांचा पुत्र. हेच माझे भाग्य आहे. काय? मी चिरब्रह्मचारी आहे? हे कसे शक्य आहे? तू माझी चेष्टा करत आहेस. लंका दहन झाल्यावर तुम्ही समुद्रात विश्राम घेत असताना तुमचा घाम एका माशाने प्राशन केला आणि मी जन्मलो. प्रभू रामाची ही अगाध लीला आहे. हे पुत्र, तू खरा माझाच अंश आहेस.
पित्या, अहिरवणाने मला इथे मोठे केले आहे. मी त्याला तोंड देऊ शकत नाही, पण मी तुम्हाला मार्ग दाखवतो. तो अहिरवण, त्याला पराभूत करण्याची युक्ती कोणती आहे?
सावध रहा पुत्रा, इथे अनेक मायावी रक्षक आहेत.
मी तुमचे कर्तव्य ओळखतो, पण आता पितृभक्ती मोठी आहे. हा घ्या मार्ग. पुत्रा, तू बाहेर सुरक्षित राहा. मी आता माझे कार्य पूर्ण करतो. जय श्रीराम.